Three Cheers खाऊन तर पहामध्ये मी बघते तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे सुनिता देसाई काकूंना भेटायला आणि त्यांनी आपल्यासाठी केलेत पोहे. हे पोहे थोडे वेगळे आहेत आणि ते कसे केलेत याविषयी जाणून घेऊया. पण हे रेसिपी बघण्याआधी आणि जाणून घेण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण सनसेट पोहे करणार आहोत.
अच्छा.
मुद्दामच सनसेट नाव दिलंय, ते पोहे तयार झाल्यावर लक्षात येईलच.
ओके.
आणि त्याच्यासाठी जे साहित्य आहे ते इथे आहे. आपण नेहमी शेंगदाणे घालतोच पोह्यामध्ये, ते आहे.
हो हो.
जिऱ्याचा वास ह्याच्यामध्ये खूप छान जातो म्हणून जिरं घेतलंय. लाल तिखट मुद्दाम घेतलेलं आहे. टोमॅटो आहे, एक बटाटा घेतला आहे आणि हे गार्निशिंगसाठी ओलं खोबरं आहे. हे 2 वाटी पोहे आहेत, हे भिजवून ठेवलेत आणि हे थोडे आधी धुवून ठेवायचे आणि मग आपली सगळी तयारी करायची, कारण नाहीतर ते आपण याचं हे करणार आहोत, मिक्सरमधून काढणार आहोत ना टोमॅटो, तर ते सॉगी होण्याची शक्यता असते.
अच्छा. ओके. अच्छा. अच्छा.
म्हणून पोहे थोडे आधी भिजवून ठेवायचे आणि मग आपण सगळी तयारी करायची.
ओके.
आता आपण कढईत तेल घालून घेऊया. हे आपण 3 चमचे तेल घालून घेतलं. आता नेहमी जशी आपण फोडणी करतो त्याच्या आधी पण आपल्याला हे तळून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे मग ते करपत नाहीत.
अच्छा. ओके.
आता मी हे शेंगदाणे घालते. शेंगदाणे आपण छान तळून घेऊया आणि हे तळून काढून ठेवायचे. पण पोहे धुवून ठेवले आहेत ना, त्याच्यावरती हे मी काढून ठेवणार आहे. जरा रंग बदलू देत ह्याचा, छान होऊ देत ते. हा बघा, आता छान रंग आला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपण जे पोहे धुवून ठेवले आहेत ना त्याच्याच वरती काढूया, म्हणजे मग काही वेगळं हे करायला नको. आता आपण नेहमी कशी फोडणी करतो तशी फोडणी करते. मोहरी घातलेली आहे. हे आपल्याला सनसेट पोहे करायचे म्हणून ओली मिरची घालणार नाही आपण, ह्याच्यात लाल तिखट घालणार आहोत.
अच्छा.
हे तडतडलं मोहरी. मी हे आता जरा गॅस बंद करणार आहे, म्हणजे मग हे जळत नाही, नाहीतर हिंग हळद जरा नाजूक गोष्टी असतात ना त्या जळून जातात. ह्याच्यामध्ये मुख्य जिरं घालायचं आहे आपल्याला, त्याचाही वास छान लागतो आणि म्हणून मी गॅस बंद केला, म्हणजे जिरं जळत नाही.
आता हळद घातली थोडी आणि हा बटाटा चिरून ठेवलेला होता आपण.
ओके. हा बटाटा घालायचा.
आता मी बटाटा घालते. बटाटा परतत असतानाच थोडं आता बटाट्यापुरतंच मीठ घालते मी, म्हणजे मग मीठ चांगलं लागतं बटाट्याला. आणि आता बटाटे चांगले परतून घेऊया आपण. जरा बारीक गॅस करून ठेवते, झाकण ठेवते याच्यावर आता. हा आता टोमॅटो मी जे दाखवले होते ते मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत.
ओके.
आणि आता हे शिजलं व्यवस्थित, बटाटा झाला की मग आपण त्याच्यामध्ये घालायचे.
हं, हं. हं, हं. त्याच्यात ओके.
बटाटा आपण माहिती असं जरा बघतो दाबून, तर झाला असेल तरच घालायचे.
हो, हो.
हे बघ, हे झालेलं आहे. अजून एक थोडं एक वाफ येऊ देते, म्हणजे मग तो व्यवस्थित होईल.
हो, अजून एक वाफ चालेल ना?
आता हे बघते काढून, छान झालेले दिसत आहेत कुरकुरीत बटाटे.
हं, शिजला बटाटा.
बटाटा छान शिजलेला आहे आता.
हो.
आणि मी टोमॅटो मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे, तो आता आपण घालूया.
हो, हो. ओके. हा पण शिजू द्यायचा का थोडा वेळ?
हो हो, हा चांगला शिजवायचा. रादर किंचित जो म्हणजे पाण्याचा अंश संपून जातो आणि अगदी ग्रेव्ही ग्रेव्ही सारखं राहतं मग ते.
ओके. ओके. ओके.
म्हणजे आपण म्हणतो ना तेल सुटल्यासारखं, तसं हे पूर्ण पाणी याच्यातलं आटलं पाहिजे, नाहीतर मग काय होईल, पोहे खूप सॉगी होतील.
अच्छा. ओके. हं, हं.
आणि मी जसं सांगितलं, आज आपण पोह्याला हिरवी मिरची नाही वापरली, मुद्दाम लाल तिखट वापरले.
हो, तिखट वापरले.
मग आता ती लाल तिखटही घालते. हे कळतं आपल्याला हे पाणी आटलं की, आणि चांगलं पाणी आटलं की मग आपल्याला पोहे घालायचे, म्हणजे मग ते सॉगी होत नाही.
ओके. हो, हो. ओके. ओके.
आणि ह्याचा सगळा आत्ताच किती रंग सुंदर आलाय ना.
हो, हो, हो.
हा,
अच्छा.
किती छान आटत आलं बघितलं ना.
हो, हो.
म्हणजे हे असं व्हायलाच पाहिजे,
ओके.
नाही तर मग फार असं पाणी पाणी असताना घातलं तर तेच अगदी हे होऊन जाईल. आता हे बघितलं का, छान झालं अगदी.
हो.
मगाशी जे पाणी पाणी होतं ना ते पाणी पूर्ण आटलेलं आहे.
हो, पाणी पूर्ण आटलं. ओके.
आता आपण पोहे घालायचे आहेत, पण मी इथे खालीच मीठ घालून घेते त्याच्यावर, कारण मगाशी आपण ह्याच्यापुरतं घातलेलं आहे मीठ ना, त्यामुळे आता फक्त पोह्याचं मीठ घालायचंय.
हो, हो.
आणि हे आता आपण ह्याच्यात घालणार आहोत पोहे. म्हणजे मीठही जरा मी हाताने सारखं करून घेतलंय.
हो हो.
हे सगळीकडे लागतं पण. आणि हे पोहे बघितले ना, आता छान सुके पण झाले, म्हणजे अगदी ओले किंवा असे नाही राहिले.
हो हो हो.
म्हणून हे पोहे जरा आधी धुवून ठेवायचे. हे आता छान चांगले मिक्स करून घेतलेले आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे मीठ आणि सगळा मसाला पण आपला जो होता तो सगळा छान एकत्र झालाय.
हो.
आता फक्त नेहमी जशी पोह्याला वाफ आणतो तशी आता वाफ आणायची की झालं.
तशी वाफ आणायची का? ओके.
आता हे वाफ आणायला ठेवून देते. आता हे मी उघडून बघते.
हम्म.
आपल्या पोह्याला छान मस्त वाफ आलीच आहे. आता हे आपले पोहे छानपैकी तयार झालेले आहेत, वाफ आलेली आहे. मी आता गॅस बंद करून पोहे जरा मुरू देत, म्हणजे थोडेसे, म्हणून झाकण ठेवून देते. गॅस बंद करून झाकण ठेवून दिले.
काकू नमस्कार.
नमस्कार.
तर हे या पोह्याविषयी काय सांगाल?
याला आम्ही सनसेट पोहे म्हणतो आणि कलरवरून लक्षात येईल.
हो हो. हो हो.
बहुतेक जण आपण kanda poha, टोमॅटो पोहे, टोमॅटो घालून पण पोहे करतात, पण हे आपण टोमॅटो मिक्सरमधून काढून घेऊन घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याचा रंगही छान आलाय, चवही छान येते आणि खरंच मुद्दाम करण्यासारखे आहेत आणि जरा बदलही होतो मग.
हो. हो हो. हो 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 हो. हो हो. हो हो हो. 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 हो हो. आणि करायला अतिशय सोपं आहे.
हो, करायला अतिशय सोपे आहेत.
हो हो. मेन मुलांना पोहे आवडतात पण टोमॅटो वगैरे आवडत नाही.
हो. हो.
तर अशा वेळी त्यांना हे असे रंग बदलणारे पोहे दिले तर ते अगदी आवडीने खाऊ शकतील ना?
खरं. हो हो हो. माझ्या नातीला खूप जास्ती आवडतात हे सनसेट पोहे.
अच्छा. आणि त्याला नाव पण तुम्ही अगदी छान दिलंय, सनसेट पोहे.
हो.
म्हणजे ते अगदी छान डेकोरेट वगैरे केले तर ते अधिक छान वाटतील.
सनसेट पोहे. हो हो. खूपच छान. हो, नक्कीच नक्कीच.
आपण आता चव बघूया पोह्यांची.
हो, थोडंसं लिंबू घालू का?
हो चालेल.
म्हणजे जरी आपण हे घातलेलं असलं ना टोमॅटो, तरी लिंबाचा आंबटपणाची चव वेगळी असते, म्हणून थोडंसं लिंबू घालायचं.
हम्म, हम्म. हो. एकदम चटपटीत झालेत आणि तिखटाचा छान त्याला स्वाद आलाय.
छान झालं, आवडलं ना?
शिवाय टोमॅटो इतके छान हे गेलाय की वेगळी अशी चव लागते आणि एकदम मस्त आणि वेगळे चटपटीत एकदम.
हो.
करायला अतिशय सोपे आणि वेगळ्या पद्धतीचे असलेले हे पोहे तुम्ही नक्की करून बघा. काकू thank you so much इतके छान पोहे दाखवलेत त्याबद्दल.
Thank you. मला सुद्धा छान वाटलं तुला भेटून.
Thank you. तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.